पाली पंचक्रोशीतील एक बलाढ्य संघ, दोन्ही संघ बलाढ्य संघ आहेत.
राजगीर राजगीर उतारले.
एका बाजूला सिद्धार्थ नगर पाली तर दुसऱ्या बाजूला जय हनुमान झरेवाडी संघ. नक्कीच एका बाजूला ऋषिकेश साळुंके चढाईसाठी सज्ज झालाय, उंच कुरा खेळाडू पाहायला मिळतो आपल्याला. चढाईसाठी सज्ज होत असताना पाली संघाकडून झरेवाडी संघाच्या मैदानामध्ये नक्कीच ज्या सामन्याची आता पाली पंचक्रोशीमध्ये चर्चा असते तोच सामना नक्कीच पहिल्या चढाईमध्ये बाद केलाय कोकणा रक्षकाला. ऋषिकेश साळुंके त्या ठिकाणी होता, जर्सी क्रमांक 8 पाहायला मिळाला. आता मात्र चढाईसाठी सज्ज असेल प्रज्वल कळबटे. विचार जर केला गेला युवा प्रतिष्ठान पाली संघाकडून तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये याची निवड झाली होती, झरेवाडी गावातून युवा प्रतिष्ठान पाली संघासाठी खेळत होता तो प्रज्वल कळबटे. नक्कीच नाव मोठं आहे या खेळाडूचं. अनेक सामने स्वतःच्या खेळावरती अनेक खेळाडूंना बाद केलंय असा हा प्रज्वल कळबटे आपल्याला पाहायला मिळाला. पहिल्या चढाईमध्ये पॉईंट घेतला गेला. आता मात्र सुमेध सावंत जर्सी क्रमांक 12 आपल्याला पाहायला मिळतोय, चढाईसाठी सज्ज झालाय सुमेध सावंत. नक्कीच वैवाहिक थोडस लग्नामध्ये अडकला गेला, त्यानंतर स्पर्धेपासून दूर राहिला होता. आता मात्र पुन्हा एकदा नव्याने मैदानामध्ये उतरलाय सुमेध सावंत. नक्कीच एक मोठा खेळाडू आहे सुमेध सावंत पाहायला मिळतोय. आता मात्र मैदानामध्ये दाखल झालाय कोण, ज्याच्या नावाची चर्चा आहे कबड्डी क्षेत्रामध्ये, एक मोठं नाव हातखंबा पाली पंचक्रोशीतील बाबू कळबटे पाहायला मिळतोय आपल्याला.
असं असं उभा राहा, असा असा नाही, असा उभा राहा, असा उभा राहा, असा उभा राहा, असा
जर्सी क्रमांक 1. नक्कीच स्वतःच्या ताकदीवरती ज्यानं झरेवाडीचं गाव उंच शिखरावरती नेऊन ठेवलंय तो बाबू मैदानामध्ये दाखल झालाय.
जागा होईल ना,
पाहूया आता मात्र या सामन्यामध्ये कोणती कामगिरी करणार बाबू पाहायला मिळतो आपल्याला.
माया होत नाही जागा. असा उभा राहा ना, असा उभा राहा ना, असा
पुन्हा एकदा ऋषिकेश साळुंके पाहायला मिळतो आपल्याला.
दिसतं बरोबर बघत नाही का
नक्कीच एक पाली गावाचं नाव ज्यानं नेऊन ठेवलंय कबड्डी क्षेत्रामध्ये असा एक खेळाडू ऋषिकेश साळुंके आपल्याला पाहायला मिळेल. आता गलटी प्रयत्न केला गेला, नक्कीच अटॅक केला जातोय ऋषिकेश साळुंके, बोनस पॉईंट घेण्याचा प्रयत्न केला गेला ऋषी साळुंकेकडून. नक्कीच नुकतीच झालेली स्पर्धा जिल्हास्तरीय खो खो स्पर्धा जी पाली कॉलेज या आपल्या ग्राउंडवरती पाहायला मिळाली, खरोखर या स्पर्धेचा मानकरी म्हणावा लागेल ऋषिकेश साळुंके. बोनस पॉईंट दिला गेलाय.
तीन राजगिरा हा बोलते त्या सांगायला नको ना.
नक्कीच एक अजून एक पर्वणी असेल सर्व खेळाडू सर्व रसिक प्रेक्षकांसाठी. सन्माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त डीजे सामंत कॉलेज या मैदानावरती आपल्याला दिनांक 24, 25 आणि 26 डिसेंबर जिल्हास्तरीय पुरुष गटातील आणि महिला गटातील सामने आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
हा जाम जा झोपली उद्या उद्या बघू, उद्या आम्ही देऊ तुला. ठीक आहे ना? जा पाण्याचा
नक्कीच त्या ठिकाणी मोठं आयोजन केलं गेलं आहे दिनांक 24 डिसेंबर ते 26 डिसेंबर पर्यंत. पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळाला बोनस पॉईंट दिला जातोय. प्रज्वल कळपटे होता त्या ठिकाणी. आता मात्र सुमेध सावंत पाहायला मिळेल, चढाईसाठी सज्ज झालाय. खरोखरच नाव मोठं आहे सुमेधचं. आता मात्र जकडे ठेवला गेला, डिफेन्स त्या ठिकाणी तुटून पडतोय झरेवाडी संघाचा.
रेडरवरती रेडर दिला जातोय बाद. पुन्हा एकदा प्रज्वल चढाईसाठी सज्ज असेल, पाहायला मिळेल आपल्याला. जर्सी क्रमांक 2 कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी प्रज्वल. जर्सी क्रमांक 2 प्रज्वल कळबटे खोलवर चढाई करत असताना आता मात्र कोणती कामगिरी करेल? जवळजवळ 2 खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळत आहेत आणि नक्कीच या ठिकाणी मी विचार करेन आता मात्र कोणावरती अटॅक केला जाईल प्रज्वल कळबटेकडून. जर्सी क्रमांक 2 झरेवाडी संघाचा हा स्टार रेडर म्हणावा लागेल. पाहूया पुन्हा एकदा ऋषी साळुंके जसे मग 8 वारंवार चढाया करत असताना स्वतः संघाचा संघनायक आहे सिद्धार्थ नगर पाली संघाचा. नक्कीच मला वाटतं अतुल सर त्यांचे जे प्रशिक्षक आहेत त्या पाहायला मिळत नाही, अनुसोबत पाहायला मिळत आहेत अतुल सर यांची. आता मात्र कोणती कामगिरी करतोय पाहूया. त्या ठिकाणी ऋषी साळुंके खोलवर चढाई करत असताना पाहण्याकडे प्रयत्न केला होता, नक्कीच प्रयत्न असफल ठरलाय. तो प्रयत्न हाताने सुद्धा केला, प्रयत्न असफल ठरलाय. मिडाला येऊन थांबलाय ऋषी साळुंके. आता मात्र पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज असेल, पाहायला मिळेल आपल्याला प्रसाद संगारे हा एक मोठा खेळाडू आहे. कारण ज्या ज्या वेळेला बाबू किंवा प्रज्वल थोडीशी शांती घेतात त्या टाइमला प्रसाद मात्र सुंदर कामगिरी करतो. प्रसाद सनगरे हा एक झरेवाडी संघाचा खेळाडू म्हणावा लागेल. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. जसे क्रमांक 8 प्रसाद सनगरे त्या ठिकाणी गेला होता. नक्कीच हाय व्होल्टेज सामना आहे, कोण जिंकणार कोण हरणार, मात्र येणारा मात्र काळ ठरवणार दोन्ही संघांसाठी. पुन्हा एकदा ऋषी साळुंके पाहायला मिळतो आपल्याला. जसे क्रमांक 8 वारंवार चढाया करत असताना त्या ठिकाणी पाहायला मिळेल ऋषी साळुंके. नाव मोठं आहे कबड्डी विश्वामध्ये ऋषी साळुंकेचं. ऋषी नक्कीच विचार जर केला गेला ऋषीचा खोलवर चढाई करत असताना आता मात्र कोणती कामगिरी करेल पाहायला गडीवर प्रयत्न केला, प्रयत्न यशस्वी ठरतोय. नक्कीच त्या ठिकाणी बाद केलाय कोणाला. आता मात्र थर्ड रेड आहे. जसे क्रमांक 2 प्रज्वल कळबडे पाहायला मिळेल आपल्याला कोणती कामगिरी करणार. बोनस गुण ऑन आहे, 2-2 ची साखी सजवली जाते प्रज्वलसाठी. कोणावरती अटॅक केला जाईल नक्कीच पाहूया कोणती कामगिरी केली जाते प्रज्वल कडून. झगडा उडवला गेला नक्कीच त्या ठिकाणी पाहूया किती खेळाडू बाद केलेत. पाहूया पंचांचा इशारा येतोय. 1 2 3 4 बोनस प्लस 3 पॉइंट. नक्की सुंदर कामगिरी प्रज्वल कळबटीची झरेवाडी संघासाठी. आता मात्र पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज असेल, पाहायला मिळेल. पुन्हा एकदा पाली संघाचा हा एक चढाईवीर म्हणावी लागेल, चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी.
आता मात्र पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज असेल बाबू पाहायला मिळतोय. सुपर टॅकल ऑन आहे पाली संघाकडे. नक्कीच टॅकल केलं गेलं बाबू याला तर 2 पॉईंट मिळतील पाली संघाला. पाहूया जसे मग एक बाबू खोलवर चढाई करत असताना सूरज कळबटे उर्फ बाबू खोलवर चढाई पाहायला मिळतात आपल्याला. नक्की जखडवून ठेवलं जातंय का? आणि आता मात्र झटापट पाहायला मिळते आणि जवळजवळ संघ झालाय ऑल आउट. 3 + 2 point total 5 point मिळत आहेत. तर नक्कीच या ठिकाणी झरेवाडी संघाला टाइम आउट घेतला गेलाय. नक्कीच टाइम आउट घेतला गेलाय सिद्धार्थ नगर पाली संघाकडून. गुणफलकाचा विचार जर केला गेला तर 12-3 जवळजवळ 9 गुणांच्या आघाडी आहे झरेवाडी संघाकडे. ही आघाडी बिगाडी करून सोडणार का? तर नक्कीच विचार जर केला गेला सिद्धार्थ नगर पाली संघाचा, ऋषिकेश साळुंके एक खासियत आहे कबड्डी क्षेत्रामध्ये, सुमेध सावंत असेल तर दुसऱ्या बाजूला अजूनही शांत राहिलाय अभिजित बारे पाहायला मिळेल आपल्याला. ऋषिकेश साळुंके चढाईसाठी सज्ज होत असताना झरेवाडी संघाच्या मैदानामध्ये खोलवर चढाई कराव्या लागतील, कारण जवळजवळ 9 गुणांच्या आघाडी आहे झरेवाडी संघाकडे. आता मात्र बोनस घेण्याचा प्रयत्न केला गेला. नक्कीच येस बोनस पॉईंट दिला जातोय, एक गुण मिळेल तो पाली संघाला. पुन्हा एकदा प्रज्वल कळबटे चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी प्रज्वल. खोलवर चढाया कराव्या लागतील नक्कीच. यानंतर अजून एक मोठा सामना आपल्याला पाहायला मिळेल. एका बाजूला मोरया स्पोर्ट पाली, नक्कीच स्वप्नील घडसी बाहुबली म्हणून ज्याला ओळखलं जातं, तर दुसऱ्या बाजूला पाहायला गेलं तर जम्मू काश्मीर डांगेवाडी संघ, नक्कीच सुरेश डांगे उपस्थित असतील तर त्यांचाही आपल्याला खेळ पाहायला मिळेल. त्यानंतर बंटी डांगे हा एक मोठा खेळाडू पाहायला मिळतो. अनेक मोठे खेळाडू आहेत ते मैदानामध्ये खेळताना पाहायला मिळेल. आणखी एक मोठा सामना. आता मात्र गडी बाद केला दावा केला तर नक्कीच रेडर होतोय बाद. बाद केलाय कोणाला? जो बेस्ट रेडर, त्याच्या नावाची चर्चा होती, सूरज कळबटे उर्फ बाबू याला मैदानाच्या बाहेर केलं पाहायला मिळतोय. आता मात्र प्रज्वल कळबटे कोणती कामगिरी करणार? आपला साथीदार जो आहे सूरज कळबटे याला पुन्हा एकदा मैदानात दाखल केलं जाईल का? आता मात्र नक्की टच पॉईंट केला दावा केला जातोय. पाहूया कोणती कामगिरी नक्की त्या ठिकाणी. येस बाद केलं जातंय. जसे क्रमांक 1 त्या ठिकाणी होता निखिलेश सावंत देसाई याला मात्र बाहेर पाठवलं जातंय. तर खासियत आहे ज्या ज्या वेळेला सूरज कळबटे म्हणजे बाबू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतो त्या त्या वेळेला मात्र नक्कीच सुंदर कामगिरी करताना पाहायला मिळतो. आता मात्र नक्की सुंदर कामगिरी डिफेन्स करतोय. पुन्हा एकदा बाबू चढाईसाठी सज्ज असेल.
पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज झालाय, पाहूया कोणती कामगिरी करतोय. त्या ठिकाणी बाबू गेला होता सूरज कळबटे, नक्कीच प्रेमाने त्याला बाबू असं म्हटलं जातं. जर क्रमांक 1 पाहायला मिळतो आपल्याला चढाईसाठी सज्ज होत असताना कोणती कामगिरी करेल. आता मात्र चढाईसाठी आलाय कोण? नक्कीच त्या ठिकाणी सुमेश सावंत. लक्ष ठेवला होता अभिजित बारेवरती, मात्र सुमेश सावंत चलाकी दाखवली आणि बाद केलाय कोणाला. पुन्हा एकदा त्या ठिकाणी सूरज कळबटे मैदानाच्या बाहेर. पुन्हा एकदा प्रज्वल कळबटे चढाईसाठी सज्ज झालाय, पाहूया तीच कामगिरी का करेल का प्रज्वल कळबटे. मागच्या चढाईमध्ये सुंदर कामगिरी करत असताना त्या ठिकाणी टच पॉईंट घेतला होता प्रज्वल कळबटे. पाहायला मिळतो आपल्या चढाईसाठी सज्ज झाला. त्याचे क्रमांक 2 खोलवर चढाई पाहायला मिळेल का? कॉर्नर नक्कीच त्या ठिकाणी सेल्फ आउट झालाय, मैदानाच्या बाहेर पाठवलं जाते. सुमेश सावंत होता, थोडासा मैदानाचा अंदाज न आल्यामुळं सुमेश सावंत मात्र मैदानाच्या बाहेर पाहायला मिळेल. आता मात्र चढाईसाठी सज्ज झालाय कोण? जर्सी क्रमांक 9 अभिजित बारे. नक्कीच मित्रांनो मी आवर्जून सांगितलं, कारण मागच्या 15 दिवसामध्ये दक्षिण आफ्रिकेमध्ये फिरण्यासाठी गेलेला हा खेळाडू मात्र या स्पर्धेसाठी दक्षिण आफ्रिकेहून नक्कीच पुन्हा एकदा इंडियामध्ये दाखल झाला. इंडियामध्ये दाखल झाल्याच्या नंतर आपल्या संघासाठी, आपल्या पाली गावासाठी मैदानामध्ये दाखल झालाय अभिजित बारे आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच पाहूया कोणती कामगिरी करेल अभिजित बारे. शांत राहिलाय, हाफ टाइम झालाय. हाफ टाइमचा स्कोर कार्डचा विचार जर केला गेला 15-6 आहे जय हनुमान झरेवाडी संघाकडे.
6-15.
बलाढ्य संघ आहे दोन्हीही. महासंग्राम पर्व चौथं, या पर्व चौथामध्ये नक्कीच या ठिकाणी विचार जर केला गेला जवळजवळ मला वाटतं आता वाजले 11:30 आणि 11:30 वाजून सुद्धा एवढ्या थंडीमध्ये सुद्धा जे जे रसिक माईबाप या मैदानावरती उपस्थित आहेत, पुन्हा एकदा सर्वांच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. आता मध्ये पुन्हा एकदा प्रज्वल कळबडे चढाईसाठी सज्ज झालाय, कारण प्रज्वलसाठी 2-2-1 ची साखळी सजवली जाते. बोनस गुण ऑफ आहे, नक्कीच पॉईंट घ्यावा लागेल प्रज्वलला, कारण जवळजवळ 9 गुणांची आघाडी आहे. आता मात्र पुन्हा एकदा जसे क्रमांक 1 पाहायला मिळेल निखिलेश सावंत देसाई चढाईसाठी सज्ज झालाय. सिद्धार्थनगर पाली संघाचा हा खेळाडू चढाईवीर. अरे जवळजवळ विचार जर केला गेला सुमेध सावंत मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतोय, तर त्याच्या जोडीला ऋषिकेश साळुंके आहे मैदानाच्या बाहेर. दोन जे बेस्ट रेडर आहेत पाली संघाचे ते मैदानाच्या बाहेर पाहायला मिळत आहेत. पाहूया कोणती कामगिरी करणार. आता मात्र निखिलेश सावंत देसाई चढाईसाठी जात असताना पुन्हा एकदा प्रज्वल पाहायला मिळेल आपल्याला, कोणती कामगिरी करेल प्रज्वल कळबटे. जसे मग 2 झरेवाडी संघाचा हा स्टार रेडर म्हणावा लागेल. नक्कीच आतापर्यंत पहिल्या हाफमध्ये सुंदर कामगिरी केली, सेकंड हाफमध्ये सुंदर कामगिरी करेल का? नक्कीच खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न केला गेला, अयशस्वी ठरतोय आणि आता मात्र स्वतःला शांत केलंय, मिडलला येऊन थांबलाय.
आता मात्र पुन्हा एकदा निखिलेश पाहायला मिळेल आपल्या जर्सी क्रमांक 1 पाली संघाचा हा रेडर. नक्कीच टच पॉईंट घ्यावा लागेल, तर आपले दोन जे बेस्ट रेडर आहेत ते मैदानाच्या बाहेर पाहायला मिळत आहेत. पाहूया कोणती कामगिरी करेल निखिलेश सावंत देसाई. जर्सी क्रमांक 1 पाहायला मिळेल पुन्हा एकदा शांत चढाई. आता मात्र थर्ड रेड जर्सी क्रमांक 8 पाहायला मिळेल आपल्याला Prasad Sangare, third raid specialist आहे झरेवाडी संघाचा हा खेळाडू म्हणावा लागेल. कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी? नक्कीच त्या ठिकाणी खोलवर चढाया कराव्या लागतील प्रसाद सनगरेला. आता मात्र नक्कीच त्या ठिकाणी जोरदार नक्कीच डिफेन्स मात्र सुंदर कामगिरी करतोय. पंचाने दिले रेडर बाद, 1 पॉईंट मिळेल पाली संघाला. आता मात्र ऋषिकेश साळुंके थर्ड रेड साठी गेलाय. नक्कीच टच पॉईंट घ्यावा लागेल. टच पॉईंट घ्या, बोनस पॉईंट ऑन आहे ऋषिकेश साळुंकेसाठी. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. फास्ट ट्रॅक वरती सामना खेळावा लागेल. ऋषिकेश साळुंके जगडावून ठेवला गेलं. त्या ठिकाणी प्रज्वल होता, प्रज्वलला मात्र साथ मिळाली
तुला काय वाटतं?
विशाल कळबटीची. काय आतापर्यंत कामगिरी केली, कारण विशाल कळबटीचा विचार जर केला गेला कोपरा रक्षकाची भूमिका बजावतोय झरेवाडी संघासाठी.
लहान एवढी मोठी खरी लाईन म्हणजे ही दोरी.
खरोखर सुंदर बांधणी केले झरेवाडी संघाची. पुन्हा एकदा प्रज्वल पाहायला मिळेल आपल्याला, कारण जवळजवळ विचार जर केला गेला झरेवाडी संघाचा प्रज्वल कळबटी वारंवार चढाया करत असताना आपल्या संघासाठी.
त्या अभिनंदन अभिनंदन म्हटलं तुझं.
पाहूया कोणती कामगिरी करतोय प्रज्वल. नक्कीच पुन्हा एकदा
तुमच्या तुमची टीम नाही
आता मात्र निखिलेश सावंत देसाई चढाईसाठी सज्ज होत असताना कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. टच पॉईंट घ्यावा लागेल नक्कीच त्या ठिकाणी. मागच्या दोन चढाया शांत राहिल्या होत्या निखिलेश सावंत देसाईच्या. आता मात्र या चढाईमध्ये कोणती कामगिरी करणार? नक्कीच जकडावून ठेवला गेला. डिफेन्स मध्ये सुंदर कामगिरी करतोय. त्या ठिकाणी जर्सी क्रमांक 6 होता सिद्धेश सनगरे, काय कोपरा रक्षकाची भूमिका बजावतोय. त्याच्या जोडीला विचार जर केला गेला प्रसाद सनगरे होता, सुंदर कामगिरी केली गेली. पुन्हा एकदा प्रज्वल पाहायला मिळेल आपल्याला. मोठी कामगिरी करावी, मोठी कामगिरी करतोय आपल्या संघासाठी प्रज्वल. खोलवर चढाई करत असताना नक्कीच त्या ठिकाणी कोपरा रक्षकाला दिलंय बाद आणि 1 पॉईंट मिळतोय, म्हणजे टोटल 2 पॉईंट मिळतील झरेवाडी संघाला. आता परत जर्सी क्रमांक 03 पाहायला मिळेल, चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करेल. नक्कीच पायाने प्रयत्न असफल ठरलाय. पुन्हा एकदा तीच चढाई, तोच प्रयत्न केला गेला, प्रयत्न असफल ठरतोय.
ये ना करायला ना जुगाई बनवून
रेडरला दिला गेलाय बाद, जे आता मात्र शेवटचा खेळाडू असेल.
पुन्हा एकदा सुमित सावंत जर्सी क्रमांक 12 पाहायला मिळेल आपल्याला. पाहूया कोणती कामगिरी करतोय. नक्कीच त्या ठिकाणी मोठी कामगिरी करायची आहे, कारण जवळजवळ आपला संघ जो आहे तो पिछाडीवर पाहायला मिळतोय. पाहूया नक्कीच या ठिकाणी पुन्हा एकदा सुमित सावंत खेळायला सज्ज झाला होता. आता मध्ये ठिकाणी बाबू आला, बाबूला मात्र साथ मिळाली संपूर्ण टीमची. सुंदर कामगिरी करतोय झरेवाडी संघ. पुन्हा एकदा सुमित सावंत मैदानाच्या बाहेर जाताना पाहायला मिळेल. तर सामना संपायला शेवटची 5 मिनिटं, गुणफलक 24-7, 7-24 त्या ठिकाणी पाहायला मिळतो आपल्याला. जवळजवळ विचार जर केला गेला 17 गुणांच्या आघाडी आहे जय हनुमान झरेवाडी संघाकडे. Third and final call, Morya sport Pali Jambukeshwar Dangewadi संघ आपल्याला अंतिम पुकार. मित्रांनो आपण खेळण्याच्या दृष्टीनं सज्ज राहायचंय.
देऊ किती आलाय?
आता मात्र पुन्हा एकदा ऋषिकेश साळुंके चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती भूमिका बजावतोय आपल्या संघासाठी. ऋषिकेश साळुंके खोलवर चढाया कराव्या लागतील आपल्या संघासाठी नक्कीच त्या ठिकाणी. आता मात्र कोकणा रक्षकाला बाद केलंय त्या ठिकाणी. मला वाटतं शिंदे संघ होता. बोनस प्लस पॉईंट मिळालाय पाली संघाला, सिद्धार्थनगर पाली संघाला. पुन्हा एकदा प्रज्वल कळबटे चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती भूमिका बजावणार आपल्या संघासाठी प्रज्वल कळबटे. नक्कीच त्या ठिकाणी आता मात्र जकडवून ठेवलं गेलं. डिफेन्स मध्ये सुंदर कामगिरी करतोय अंतिम मिनिटांमध्ये. सामना संपायला शेवटची 4 मिनिटे. पुन्हा एकदा ऋषिकेश साळुंके नक्कीच फास्ट ट्रॅक वरती खेळ खेळत असताना ऋषिकेश साळुंके आपल्याला पाहायला मिळतोय. ऋषिकेश साळुंके खोलवर चढाई करतोय का पाहूया. आता मात्र जकडवून ठेवलं गेलं. नक्कीच डिफेन्स मध्ये सुंदर कामगिरी करतोय. एक पॉईंट मिळेल पुन्हा एकदा झरेवाडी संघाला.
बाबू
टाइम आउट घेतला गेलाय झरेवाडी संघाकडून.
काय होतं
आता मात्र बाबू चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती भूमिका बजावतोय आपल्या संघासाठी बाबू. नक्कीच त्याचा साथीदार जो आहे नक्कीच त्या ठिकाणी पाहायला गडीचा प्रयत्न केला गेला, यशस्वी ठरलाय. अभिजित बारे मैदानाच्या बाहेर जाताना पाहायला मिळेल. पुन्हा एकदा सुमित सावंत चढाईसाठी सज्ज झाला. जर्सी क्रमांक 12 पाहायला मिळतो आपल्याला पाली संघाचा हा खेळाडू. पुन्हा सूरज कळबटे पाहायला मिळतो आपल्याला. मागच्या चढाईमध्ये अभिजित बारेला बाद केलं गेलं होतं. सामना संपायला शेवटचे 3 मिनिटे. गुणफलक 11-26.
जवळजवळ 15 गुणांची आघाडी आहे जय हनुमान झरेवाडी संघाकडे, 11-26. यानंतर होणारा सामना मोरया स्पोर्ट पाली विरुद्ध जम्बू किशोर डांगेवाडी संघ. दोन्ही संघांना अंतिम पुकार. आता मात्र चढाईसाठी सज्ज असेल जसं मग 13 पाहायला मिळतो आपल्याला. चढाईसाठी सज्ज झालाय हा एक चढाईवीर म्हणावा लागेल. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. नक्कीच नवीन खेळाडू आहे, नवीन खेळाडूंना संधी दिली गेली सिद्धार्थ नगर पाली संघाकडून. आता मात्र हा एक झरेवाडी संघाचा नवीन खेळाडू म्हणावा लागेल. जसं मग 4 पाहायला मिळतो आपल्याला. पुन्हा एकदा झरेवाडी संघाकडून सुद्धा नवीन खेळाडूंना संधी दिली जाते. नक्कीच या संधीचं सोनं करेल काम. सामना संपायला शेवटची 2 मिनिटं. नक्कीच या ठिकाणी आता सुमित सावंत आणि त्याच्या जोडीला जसे मग 7 सुंदर कामगिरी केली.
आता उठता झाला.
पुन्हा एकदा एक पॉईंट मिळतोय पुन्हा पाली संघाला.
असं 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 फिरकव ना जाम तिथे आहे, जाम आहे. फिरकव करा असा.
पुन्हा एकदा आणखी एक नौका खेळाडू झरेवाडी संघाचा पुन्हा मैदानावर दाखल झालाय. पाहूया कोणती भूमिका बजावतोय आपल्या संघासाठी. नवीन खेळाडूंना संधी दिली गेली आहे या ठिकाणी झरेवाडी संघाकडून. सामना संपायला शेवटचा मिनिट. गुणफलकाचा विचार जर केला गेला 28-13, 29-13.
अरे
आता मात्र ऋषी साळुंके. सामना संपायला शेवटचं मिनिट डिक्लेअर केलं गेलं होतं. स्वतःला शांत ठेवलं, लाईन क्रॉस केले. लाईन क्रॉस केल्याच्या नंतर पुन्हा खेळण्याच्या दिवशी सज्ज झालाय.
अरे
आणि आता मात्र सुपर टॅकल, सुपर टॅकलचे 2 पॉईंट्स मिळत आहेत. आता मात्र हा एक नौका खेळाडू झरेवाडी संघाचा रेडिंगसाठी गेलाय. यानंतर होणारा सामना जम्बू किशोर डांगेवाडी, मोरया स्पोर्ट पाली.
मारला मारला.
चला प्लीज आपण माझ्या दिशेने यायचंय.
29-14, 31-14.
या ठिकाणी सामना संपलाय. नक्कीच विजय झाला तो जय हनुमान झरेवाडी संघ. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे सिद्धार्थ नगर पाली हा संघ उपस्थित राहिला, त्यांचाही मंडळाच्या वतीनं हार्दिक आभार.